t 음 n t a n

राकेश बोल कुठे कुठे काय चाललंय कोंडाने बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण आहे तुला काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय लोक फोन घ्यायला हगळ्यांचे हे फोन येते काय शिकायचं कुठे चक्का फोन दिलो सगळ्यांचे फोन फोन नाही तुला

सगळेसाठी काय कडकवली काय दाखवू मला काय लिहित काय लिहित तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगार आकडे लिहतायत ना कोणाच्या हिताने लिहताय कोणाच्या आशीर्वाद निघत काय चाललंय हे काय पैसे शेवट काय हे तू आलो नसतो तो तू शेवट केला का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू पुढची पिढी वाच करताय माझी इकडे

तो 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 चार वाजले चार सव्वा तू काय करणार बंद करायला म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर कुठं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे ना तिथून पण निघायचे उगा हे करतोय इथून निघताय बघा इथून कुठे निघताय बोलताय तुम्ही अजून पुढे आहे का लाखापेक्ष जास्त कॅश आहे तुमच्याकडे कुठे ठेवलंय का खालती आताच सांगा हे काढून घ्या मला परिटी दिला देतो काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटत जाईल आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा थोडं मोठे लागले तिथे बरोबर बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धाड मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी